बातमीत सत्यता हीच आमची धुळे शहरातून माजी उपमहापौर भगवान गवळी यांनी धुळे ते उज्जैन पदयात्रा काढण्यात आली गेल्या पंचवार्षिक निवडणुकीत धुळे शहरात यमायम पक्षाचा आमदार निवडून आला होता त्यानंतर या पंचवार्षिकला भाजपाचे अनुप अग्रवाल हे निवडून आल्यामुळे माजी उपमहापौर यांनी धुळे इथं उज्जैन पदयात्रा काढली यांच्यासमवेत माजी नगरसेवक तसेच सामाजिक कार्यकर्तेसह भाविक मोठ्या संख्येनं पदयात्रेत रवाना झाले शहरातील नकाणे रोड परिसरातील साईबाबा नगरातून या पदयात्रेत माजी संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे यांच्या हस्ते आरती करून सुरुवात करण्यात आली पंधरा दिवसांच्या या पदयात्रेचं स्वरूप भक्तीभावाच्या वातावरणात महाकालचा गजर करत जाणार आहे यात्रेसाठी आमचे मंत्री मार्गदर्शक गणेश आपण चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली ही पदयात्रा निघत आहे आणि या यात्रेला आशीर्वाद देण्यासाठी आमचे गुरुवय महाराज यांच्या आशीर्वाद आणि यात्रेला शुभारंभ केला माजी केंद्रीय मंत्री डॉक्टर सुभाष बाबडे यांच्या हस्ते करून सुरुवात झाली आणि ही यात्रा पुण्याचं उद्याच पुण्या शहरातला पहिल्या वेळेस जात आहे त्या यात्रेचा इतिहास हा वेगळा या धुळ्या शहरावर जेणेकरून काही दिवसापूर्वी जे का कोणाचं तरी राज्य होतं ते राज्य मुक्त आमच्या आदर आदरणीय अनुभया अग्रवाल यांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी यांच्या स्वरूपाने हे पक्षावरती जो कालमा पाठल्या गेली ती धुळे शहराची ती पुसल्या गेली आणि ती पुसल्या गेल्यानंतर हा आनंद व्यक्त करण्यासाठी आम्ही धुळेच्या महाकाल पदयात्रा करत आहोत आणि यापुढे भारतीय जनता पार्टी अशा प्रकारे केंद्रापासून पुऱ्या देशाभर भारतीय जनता पार्टीचं सरकार राहण्याची अपेक्षा आणि सर्वांना महाकाल भगवान सर्व पक्षीयांना आम्ही कोणाला सर्वांना सुख समृद्धी देऊ आणि आम्ही पायी जाणाऱ्यांना सर्वांना आशीर्वाद देऊ